भयंकर केस वाढीसाठी घरातील ही वस्तू वापरून बघा, अगदी चकित व्हाल. केसांसंबंधित सर्व समस्या दूर होतात, जसं की केस गळती, केस पांढरे होणे, केसामध्ये कोंडा होणे आणि नवीन केस येतात, केसांची वाढ खूप छान होते, त्यासोबतच केस गळती थांबते, स्मूथ सिल्की शायनी केस होतात. मला रिझल्ट मिळाला आहे, तुम्हालाही नक्कीच मिळेल. फक्त व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा, स्टेप बाय स्टेप फॉलो करा आणि आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. चला तर यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते बघूयात. तर इथे बघा, मी एक घेतलेली आहे वाटी आणि घेतलेले आहेत मेथीदाणे. मेथीदाणे आपल्या केसांसाठी अमृता समान आहेत. आयुर्वेदामध्ये देखील याचे फायदे सांगितलेले आहेत आणि अगदी तुम्ही एकदा जर मेथीदाणे वापरून बघितले ना, तुम्हाला याचा इन्स्टंट रिझल्ट मिळेल. आणि त्यासोबतच बघा, मेथीदाणे वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही केसांवरती वापरू शकता. त्यामधील सर्वात सोपी आणि योग्य पद्धत मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. साधारण इथे चार चमचे मी हे मेथीदाणे घेतलेले आहेत. छोटा चमचा आहे, बाकी तुमच्या मोजमाप चमच्याने, वाटीने, कपाने असं तुम्ही कशानेही घेऊ शकता. त्यासोबतच इथे आपल्याला लागणार आहे लवंग. लवंग केसांसाठी खूप चांगली असते. लवंगचं तेल बाजारामध्ये खूप महाग मिळतं, पण या पद्धतीने एकदा फक्त दोन लवंग वापरून बघा, तुम्हाला याचा खूप चांगला रिझल्ट मिळेल. आणि काय असतं बघा, नेहमी काय होतं ना, महागड्या वस्तूच कामी येत नाहीत, कधी कधी घरगुती उपाय खूप चांगला रिझल्ट देऊन जातात. आणि यामध्ये कसं कोणतंही केमिकल असं काही नसतं, त्यामुळे ना अजूनच चांगले याचे फायदे मिळतात आणि कोणतंही नुकसान होत नाही. त्यामुळे नक्की करून बघा. त्यानंतर इथे आपल्याला लागणार आहे कांदा. कांदा इथे मी घेतलेला आहे, छोटा कांदा, लाल कांदा वापरलेला आहे. शक्यतो पांढरा कांदा वापरू नका, लालच कांदा वापरा, कारण की लाल कांद्यामध्ये असे काही घटक असतात जे की आपल्या केसांच्या वाढीसाठी, केसांसंबंधित समस्या दूर करण्यासाठी मदत करतात. आणि त्यासोबतच कांदा जो आहे ना, तो तो आपल्याला असा मोठा मोठा थोडासा कट करून घ्यायचा आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. तर कांदाही मी मेथीदाणे आणि लवंग ज्या वाटीमध्ये टाकलेला आहे ना, त्याचमध्ये कांदाही टाकत आहे. एकत्रितच आपण हे सगळ्या गोष्टी करणार आहोत. त्यानंतर ना आपल्याला इथे लागणार आहे कढीपत्ता. मीडियम साईजचा मी कांदा घेतला होता. तुम्हाला जर बाकी प्रमाणात जास्तही घ्यायचा असेल तर तुम्ही जास्त या सर्व गोष्टी तशाच वाढवून घेतल्या तरी चालतात, म्हणजे कांदा मोठा किंवा मेथीदाणे जास्त चमचे घ्यायचे. त्यानंतर इथे बघा कढीपत्ता मी घेतलेला आहे. अवेळीच तुमचे जर केस पांढरे होत असतील ना, तर तुम्ही कढीपत्ता हा वापरायलाच हवा. असा याचा खूप चांगला रिझल्ट येतो ना की पांढरे झालेले केसही काळे होऊ शकतात. त्यासोबतच तुम्हाला कढीपत्ता अगदी घरामध्ये सहज मिळतो, वेगळा असा खर्च करण्याची गरज नाही. त्यानंतर बघा आपल्याला इथे लागणार आहे लिंबू. तुमच्या केसांमध्ये जर कोंडा असेल ना तर लिंबू तुम्ही इथे नक्की वापरा. तर यामधील वापरलेल्या सर्व गोष्टी एकमेकाला पूरक आहेत, वेगवेगळ्या केसांसंबंधित समस्या दूर करण्यासाठी परिपूर्ण आहेत, त्यामुळे नक्की वापरायच्या, अजिबात स्किप करायचं नाही. आणि घरामध्ये सहज मिळणाऱ्या गोष्टी आहेत, त्यामुळे ना नक्की तुम्ही याला आजच आत्ताच बनवून बघू शकता. त्यानंतर ना एक पातेलं मी घेतलं, त्यामध्ये मी साधारण एक ग्लास पाणी घेतलेलं आहे. एक ग्लास पाण्यामध्ये या सर्व गोष्टी मी अशा टाकलेल्या आहेत. आणि त्यानंतर लिंबाचा जो पण साल असेल लिंबाची किंवा अर्ध लिंबू छोटा असं मी घेतलेलं आहे, ते पण मी यामध्येच टाकून दिलं, किंवा फक्त लिंबाचा रस टाकायचा असेल ते देखील करू शकता.
त्यानंतर ना गॅसवरती मी याला ठेवलेला आहे गरम करण्यासाठी. साधारण याला ना आपल्याला दोन तीन उकळी येऊ द्यायच्या आहेत. जसं की इथं म्हणलं एक ग्लास पाणी आहे तर पाणी थोडंसं आटलं गेलं पाहिजे, जास्त नाही, अर्धं नाही करायचं, फक्त थोडंसं आटू द्यायचं. पाण्याचा कलर बदलतो आणि त्यासोबतच ना जसं इथे तीन चार उकळीमध्ये ही प्रोसेस पूर्ण होते. तर गॅस मी मिडियमच ठेवलेला आहे आणि आता पाण्याला उकळी येत आहे. आता बघा हे जे लिक्विड आहे किंवा हे आपण बनवत जे आहोत तर ते ना तुम्ही असं नाही की रोज रोज बनवायची गरज आहे, एकदाच भरपूर असं बनवून ठेवू शकता. म्हणजे कसं पाहिजे तेव्हा तुम्हाला वापरता येईल. आपल्या सर्व महिलांना एवढी कामं असतात ना की आपण स्वतःकडे जास्त लक्ष देत नाही, पण त्याचे दुष्परिणाम आपल्या केसांवरती किंवा आपल्या शरीरावरती दिसून येतात. जसं आपण आहारात व्यवस्थित म्हणजे काही पौष्टिक पदार्थ घेत नाहीत, कामापुढे आपण केस विंचरत नाही, लक्ष देत नाहीत आणि यामुळे ना खूप हाल होतात आणि खूप जास्त केस खराब झाले किंवा खूप जास्त काही एखादी गोष्ट खराब झाली त्यानंतर आपण त्याकडे लक्ष द्यायला लागतो. यामुळे काय होतं ना खूप जास्त दिवस झालेले असतात, ज्यामुळे ना रिझल्ट यायलाही थोडा वेळ लागू शकतो. पण घरगुती उपाय आणि खास करून हा उपाय असा आहे ना की तुम्हाला याचा इन्स्टंट रिझल्ट मिळतो. म्हणजे जास्त वेळही द्यायची गरज नाही, पैसे तर खर्च होणारच नाहीत, घरातीलच वस्तू आहेत आणि रिझल्टही खूप चांगला मिळतो आणि झटपट होणारा आहे आणि भरपूर असं बनवून ठेवू शकता स्टॉकमध्ये. तर बघा चांगली उकळी आलेली आहे पाण्याला, तीन चार उकळ्या यामध्ये आलेल्या आहेत थांबून थांबून. त्यानंतर ना मी आता गॅस बंद केलेला आहे आणि यामध्ये लिक्विड हे असं पूर्ण पाणी पिवळसर थोडंसं होतं मेथीदाण्यामुळे. आणि त्यानंतर आता याला थोडंसं आपण रूम टेम्परेचरवरती येऊ देऊ किंवा याला तुम्ही गरम असतानाच थोडंसं गाळून घ्या, व्यवस्थित हाताळा. पण यामधील वस्तू चांगल्या गरम झाल्या पाहिजेत, चांगल्या उकळल्या पाहिजेत आणि पाण्याचा कलर जो आहे ना तो असा पिवळसर झालाच पाहिजे, नाहीतर कसं होईल, काही गडबड तुम्ही कराल आणि हे व्यवस्थित बनणार नाही आणि त्यामुळे रिझल्टही तुमचा तेवढा म्हणावा तसा येणार नाही. त्यामुळे या सर्व गोष्टी खूप लक्षपूर्वक आपल्याला करायच्या आहेत. त्यानंतर ना आता बघा मी इथे लिक्विड पूर्ण असं गाळून घेतलं आणि यामधील राहिलेला जो शिल्लक भाग आहे तो देखील मी एका वाटीमध्ये काढलेला आहे. आता या लिक्विडचा कलर बघा, अगोदर अगदी साधं पाणी आपण टाकलं होतं आणि खूप छान असा पिवळसर कलर आलेला आहे, वासही खूप छान येत आहे. त्यानंतर ना इथे आपल्याला लागणार आहे तुरटी. तुरटी अगदी आपल्या घरामध्ये सहज मिळते, किराणा मालाच्या दुकानातही स्वस्तात असते आणि खडी साखर आणि तुरटी दिसायला सारखी असते पण दोन्ही खूप वेगळ्या असतात, त्यामुळे यामध्ये कन्फ्यूज होऊ नका आणि तुरटीचाच वापर करा. आणि त्यासोबतच ना याला फिटकरी देखील म्हटलं जातं हिंदीमध्ये. आणि त्यासोबतच आता इथे फिटकरी किंवा जी तुरटी आपण वापरत आहोत ना, तर इथे घ्यायची आहे दोन चिमूटभर एवढी तुरटी. मी अगोदरच बारीक करून ठेवलेली होती पावडर, ती वापरलेली आहे. तुम्ही वाटलंच तर खलबत्त्यामध्ये किंवा पेपरमध्ये घेऊन थोडं बारीक करा. आणि त्यानंतर ना आपल्याला या पाण्यामध्ये टाकायचा आहे शॅम्पू. शॅम्पू इथे मी घेतलेला आहे, जेवढा तुमचे केस छोटे मोठे असतील जेवढा लागतो तेवढा शॅम्पू घ्यायचा.
शक्यतो केमिकल फ्री साधा एखादा शॅम्पू वापरा, सॉफ्ट एखादा, म्हणजे कसं केसांना नुकसान होणार नाही. आणि घरच्या घरी शॅम्पू बनवायचा असेल तर त्यावरती डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही बघू शकता. आता बघा शॅम्पू टाकून लिक्विड अगदी तयार आहे. हे लिक्विड तुम्ही एखाद्या बॉटलमध्ये भरून ठेवलं तर अगदी महिन्या दोन महिन्यांचं स्टॉक तुम्ही ठेवू शकता, म्हणजे पाहिजे तेव्हा तुम्हाला केस धुण्यासाठी याचा वापर करता येईल. कसा कधी करायचा ते पण आपण बघणार आहोत. त्या अगोदर ही पेस्ट आहे ना, तुम्हाला जर हेअर मास्क म्हणून वापरायची असेल तर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायची, बारीक पेस्ट करायची आणि केसांवरती लेप लावल्यासारखा लावायचा. पे पूर्ण हेअर मास्क आपला तयार होतो. मागच्या व्हिडिओमध्ये मी केसांवरती तुम्हाला लावून दाखवलं होतं, खूप छान अगदी केसांना म्हणजे पंधरा वीस मिनिट तुम्ही केसांवरती ठेवलं ना आणि त्यानंतर रेग्युलरप्रमाणे केस जरी धुतले किंवा याच आपण तयार केलेल्या लिक्विडने केस धुतले ना, खूप छान रिझल्ट मिळतो. आणि हेअर मास्क नसेल लावायचा तर चालतो, काही हरकत नाही, पण फेकून देण्याऐवजी बनलेलं तर आहेच, त्यामुळे मी तर नेहमी लावते. पण सध्या बघा आता हे लिक्विड कसं लावायचं ते मी तुम्हाला दाखवते. तर हे लिक्विड आपल्याला घ्यायचं, केसांच्या मुळाशी अगोदर व्यवस्थित आपल्याला लावायचं आहे आणि अगदी हळुवारपणे मसाज करून हे व्यवस्थित मुळांशी लागलं गेलं पाहिजे. जे केसांची लांबी आहे त्यावरतीही आपल्याला हे लावायचं आहे, पण अगोदर चांगलं स्काल्पवरती हे लावून घ्यायचं. आणि लावत असतानाच बघा थोडंसं आपण याला मसाज करतो, हे तर कसेही पाच सहा मिनिट तर जातातच, त्यामुळे केसांवरती हे पाच सहा मिनिट ठेवण्याचं गरजेचं आहे आणि पाच सहा मिनिट राहतं. त्यानंतर ना केसांच्या लांबीवरतीही व्यवस्थित लावायचं आणि स्वच्छ पाण्याने केस धुवून टाकायचे. केस धुतल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की किती छान स्मूथ सिल्की शायनी केस झालेले आहेत आणि हळूहळू केस गळती बंद होते, खूप छान केस वाढायला लागतात. केसांसंबंधित इतर समस्या देखील तुमच्या दूर होतील, एकदा नक्की करून बघा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.